शिवा आरोग्य सेनेच्या सोलापूर जिल्हा आरोग्य संघटकपदी ज्योतिबा गुंड यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते युवा सेनाध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना नेते दिवाकर रावते यांच्या हस्ते आणि शिवआरोग्य सेना कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या सूचनेनुसार आरोग्य सेना जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र राज्य समन्वयक जितेंद्र दगडू सकपाळ यांच्या उपस्थितीत शिवआरोग्य सेनेच्या जिल्हा आरोग्य संघटकपदी ज्योतिबा गुंड यांची निवड करण्यात आली. याबाबत शिवसेना भवन इथं नियुक्तीपत्र देऊन त्यांना पदभार देखील देण्यात आला. या प्रसंगी शिवसेना सोलापूर शहर सचिव अनिल जाधव, सोलापूर विभाग प्रमुख सुरेश शिंदे, शिवसेना माहीम विधानसभा उपविभाग प्रमुख यशवंत विचले, आरोग्य सेना भांडूप आरोग्य साची प्रवीण ढवळे, गणेश छत्रबंद आदींची उपस्थित होती.